हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण kurti cutting करणार आहोत. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, हे दोन मीटर कापड घेतलेलं आहे मी, कॉटनचं कापड आहे आणि याची आता चार पदरी घडी घालून घ्यायची आपल्याला. तर घ घडीची बाजू नेहमी ही आपल्याकडे ठेवायची, जेव्हा पण आपण कटिंग करतो कपड्यावर तर कपड्याची घडी ही आपल्या बाजूने ठेवायची, म्हणजे आपल्याला perfect cutting मिळते. तर व्हिडिओत बघू शकता तुम्ही, या पद्धतीने मी कपड्याची चार पदरी घडी घालून घेतली आहे. यानंतर कुर्त्याची मापे मी तुम्हाला सांगते, त्याप्रमाणे आपल्याला मापे टाकून घ्यायचे. तर इथं पूर्ण उंची बेचाळीस आहे, छातीचा भाग चाळीस आहे, कमरघेर कमरघेर छत्तीस आहे आणि कमर उंची चौदा आहे. तर याप्रमाणे आपल्याला मापे टाकायचे. तर उंची बघा मी इथे टाकून घेतले, उंचीमध्ये दीड इंच एक्स्ट्रा घेतले. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नसेल पूर्ण, तर मला थोडंसं कापड वर खाली करून मी तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर इथे उंची मी टाकून घेतलेली आहे, उंचीमध्ये दोन इंच एक्स्ट्रा घेतले. शोल्डर इथे सात इंच घेतले, मुंडा खोली ही सात इंचच घ्यायची आपल्याला. यानंतर मुंडा खोलीच्या खाली, बरोबर मुंडा खोलीच्या खाली आपल्याला छातीचं माप टाकून घ्यायचं आहे. छाती आपली चाळीस इंचाचं आहे, तर चाळीसचे चार भाग, त्याच्यामध्ये प्लस शिलाई मार्जिन दीड इंच किंवा दोन इंच तुमच्या सोयीनुसार तुम्ही ठेवू शकता. तर मी इथं दहा प्लस दीड इंच घेतलेलं आहे, म्हणजे साडे अकरा इंचावर खून करून घेतले. यानंतर आपल्याला शोल्डरपासून कमरेपर्यंत कमर उंची टाकून घ्यायची. कमर उंची इथं साडे चौदा आहे, अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी वाढवून घ्यायचे. तर कमर उंची मी इथं पंधरा इंच घेतलेली आहे. यानंतर त्या उंचीवरूनच आपल्याला कमर घेर टाकायचा आहे. तर कमर घेर आपल्याला इथे अडोतीस इंच आहे, तर अडोतीस इंचाचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिन दीड इंच अशा पद्धतीने मी माप टाकून घेतले. शिलाई मार्जिनचे दीड इंच मी एक्स्ट्राचे इथे तुम्हाला दाखवले आहेत. यानंतर कापड मी थोडं वर खाली करते, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओमध्ये दिसून येईल. तर इथे बघा, खालच्या बाजूला बॉटमच्या बाजूला आपण पूर्ण उंचीची खून करून घेतलेली, त्यावर एक सरळ रेषा काढून घेतली. आता इथे जे आपल्याला करायचे आहे ते घेरचं माप टाकायचं आहे. तर घेरचं माप टाकण्याच्या आधी आपण सीट घेरचं माप टाकून घेऊया.
सीट घेरचं माप हे चाळीस इंच आहे, तर चाळीस इंच त्याच्यामध्ये प्लस दीड इंच म्हणजे चाळीस इंचाचा चौथा भाग प्लस त्याच्यामध्ये दोन इंच म्हणजे दहा प्लस दीड इंच म्हणजे साडे अकरावर मी खून करून घेतली. आणि सीट घेरची उंची मी इथे साडे एकोणीस इंचावर खून करून घेतले आणि सीट घेरची उंची टाकून घेतली. यानंतर आपल्याला बॉटमच्या बाजूला जो आपण घेर टाकलेला आहे हा घेर इथे मी अकरा इंच प्लस त्याच्यामध्ये दीड इंच म्हणजे अकरा प्लस दीड इंच म्हणजे साडे इंच साडेबारा इंचावर खून करून घेतलेली आणि एक सरळ रेषा बॉटमच्या बाजूने मारून घेतले. यानंतर आपल्याला मुंड्याचा सेप द्यायचा आहे. मुंड्याचा सेप हा आपण पाठीमागच्या बाजूचा पहिल्यांदा देऊन घेऊ. तर दीड इंचावर मुंड्याचा सेप देऊन घेतला. यानंतर आपण कमरेपासून बॉटमपर्यंत एक क्रॉस रेषा मारून घेतली. तर बघू शकता तुम्ही आपला आपली आकृती काढून झालेली आहे. आता आपल्याला ती कटिंग करून घ्यायची आहे. तर ही आकृती मी कटिंग करून घेते. ज्या पद्धतीने आपण आकृती काढलेली आहे त्याच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कुठेही एक्स्ट्राचं मार्जिन आपल्याला सोडायचं नाही, कारण आपण एक्स्ट्राचं मार्जिन जे पाहिजे ते आपण घेतलेलं आहे. तर या पद्धतीने मी पूर्ण kurti cutting करून घेतली आहे. तर व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलवरही नवीन असाल तर चॅनेललाही तुमचा सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तर इथे बघा आता मी कटिंग केलेल्या भाग वेगवेगळे करून घेतलेत आणि पुढच्या भागाला मुंड्यातून एक इंचावर आपल्याला सेप देऊन घ्यायचा आहे. तर पुढच्या भागातून मुंड्याला मी एक इंचाचा सेप देऊन घेतला आणि तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. तर या पद्धतीने आपल्याला पुढचा आणि मागचा भाग मिळाला आहे. यानंतर आपल्याला बाही कटिंग करून घ्यायचे आणि स्टिचिंग करताना मी गळ्याची कटिंग करून घेणार आहे. गळा हा पुढे आणि मागे गोलच ठेवणार आहे. पुढचा गळा सहा इंचाचा ठेवणार आहे, मागचा गळा तीन इंचाचा ठेवणार आहे. तर आता इथे मी बाही कटिंग करून घेते. तर बाही कटिंग करतानाही आपल्याला चार पदरी घडी घालून घ्यायची आहे. चार पदरी घडी घातल्यानंतर घडीची बाजू ही नेहमी आपल्या बाजूने ठेवायची आणि आता आपल्याला बाही उंची टाकून घ्यायची आहे. बाही उंची प्लस त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन सोडायचं आहे. बाही उंची इथं आपली सोळा इंच आहे, त्यावर शिलाई मार्जिन दीड इंच म्हणजे साडेसतरा इंच मी इथं टाकून घेतले आहे. त्यानंतर दंडघेर इथे आपले सहा इंच आहेत, बारा इंच आहे त्याचे निम्मे केले सहा इंच आणि त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन दोन दीड इंच म्हणजेच साडेसात इंच दंडघेर टाकले आणि छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच असं टाकून मुंड्यातून बाहीचा सेप देऊन घेतला. आणि इथे बघा तुम्ही आपली बाही कटिंग करून झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या कुर्तीची कटिंग करू शकता. खूप साधी आणि सोपी पद्धत मी इथे दाखवलेली आहे. आता आपल्याला इथे बाहीचा पुढील सेप देऊन घ्यायचा आहे. तर बाही मी एकमेकांवर उलटी ठेवून घेतलेली आहे, म्हणजे सरळ बाजू एकमेकांवर ठेवून घेतलेल्या आहेत आणि एका बाजूने आपल्याला मुंड्याचा पुढील सेप देऊन घ्यायचा आहे. बाहीचा पुढील सेप तो आपल्याला एक इंचाचा देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पुढील सेप मी देऊन घेतलेला आहे. ही झालेली आहे आपली पूर्ण kurti cutting करून. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमचा असाच सपोर्ट आपल्या चॅनलला राहू द्या. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.